नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Guru Seva चॅनेल. घरात लक्ष्मी राहण्यासाठी आणि बरकत येण्यासाठी आज आपण काही प्रभावी उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. रोज सकाळी घरात घंटा किंवा शंखनाद करावा. सकाळी उठून पहिल्यांदा आपल्या दोन्ही तळहाताकडे पहा आणि मनात कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंद कराग्रे सुप्रभातम हा मंत्र म्हणा. घरात दररोज सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. सकाळी तुळशीला पाणी घाला आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावा. असं केल्याने घरात बरकत होते आणि लक्ष्मी प्रसन्न मनाने आपल्या घरी येऊन वास्तव्य करते. झाडू नेहमी लपवून ठेवा, त्यावर पाय ठेवू देऊ नका व बाहेरच्या लोकांस तो नजरे पडू नाही अशा ठिकाणी ठेवावा. संध्याकाळी दरवाजाजवळ छोटा दिवा नक्की लावा. घरातील धूळ कचरा साफ करा. घरात कचरा धूळ साचू देऊ नका. पाण्याचा नळ गळत असेल तर लगेच दुरुस्त करा, यामुळे धनगळती होते. जुने कपडे, तुटके भांडे, कप, वस्तू लगेच घरातून काढून टाका. घरात दरिद्रता येते. दुसऱ्यांचं चांगले बघून वाह छान म्हणून दुसऱ्यांचं चांगलं बघून वाह छान म्हणून तेच खरं पुण्य आहे. दुसऱ्यांचं कधीही वाईट चिंतू नका. हवेने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि धनलक्ष्मी आकर्षित होते. खिडकी दरवाजे उघडे ठेवा. घरात हलक्या फुलांचा सुवास दरवळत राहू द्या, त्याच्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. महिलांनी स्वतः लक्ष्मीपूजन करा, श्रद्धा ठेवा आणि श्रद्धेने उपाय केल्यास लवकर आणि चांगले फळ मिळते. महिलांनी संध्याकाळी सूर्यास्तानंतर 5 मिनिटं मंत्र जप करावा. तो मंत्र ओम महालक्ष्मी नमो नमः हा जप केला तर तो अत्यंत प्रभावी असतो. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. लाजाळूचं झाड लावणेही शुभ मानले जाते. एक चांदीचे नाणे तांदळात ठेवून पूजा करावी. लक्ष्मी स्थिर राहून टिकून राहते. घरामध्ये तुळशीचे रोप लावून रात्री दिवा अगरबत्ती करावी. यामुळे घरातील वातावरण पवित्र राहते आणि धनयोग वाढतो. घरात श्रीयंत्र असावे, ते श्रीयंत्र लावा. लाल कपड्यामध्ये ठेवा, त्याच्यावर गुलाब पाणी शिंपडा, दिवा लावा. व्यवसायात नोकरीत आर्थिक वृद्धी होते. कधीही जेवण अंथरुणावर बसून करू नये. मुख्य दरवाजावर नेहमी तोरण लावावे आणि ओम.